ग्रामपंचायतीच्या नगरपंचायतीमध्ये रूपांतर झाल्यानंतर पहिल्यांदाच होणाऱ्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी उज्ज्वला थिटे यांनी राष्ट्रवादीकडून उमेदवारी अर्ज हा भरला आहे. त्यामुळे राजन पाटील यांची सून प्राजक्ता पाटील यांची बिनविरोध निवड होऊ शकलेली नाहीये. त्यामुळे चिडलेल्या ग्रामस्थांनी आपला राग अजित पवारांवर काढलाय. बिनविरोधाची परंपरा खंडित केलेले राजन पाटील हे भाजपमध्ये गेल्यानंतर राज्यात केवळ अनगरची नगरपंचायत बिनविरोध होते की काय अशी भीती अजित पवारांना वाटायला लागली. त्यांनी कटकारस्थान करून अनगरमधील बिनविरोधाची परंपरा खंडित केली असा आरोप भाऊराव गणपत इंगळे यांनी केलाय. अनगरमध्ये दहशत असती तर एवढे लोक राजन पाटील यांच्यासाठी एकत्र आले असते का, असा सवाल एका ज्येष्ठ नागरिकांनी केला. दरम्यान भाजपचे नगरपंचायत बिनविरोध होऊ नये यासाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं हे निवडणूक लावली आहे असे एका समर्थकांनी सांगितलंय. अनगर नगरपंचायतीची निवडणूक सूडबुद्धीतून लावण्यात आलेले उज्ज्वला थिटे उमेदवारी अर्ज ह्या भरायला आल्या होत्या. त्यामागे कोणी समर्थक तुम्हाला दिसेल का? त्यामुळे थिटे यांच्या पाठीशी किती लोक आहेत हे सर्वांच्या लक्षात आलंच असेल. हा सूडबुद्धीनं अजितदादांनी केलेला खेळ आहे असा आरोप एका समर्थकांनी केलाय. अनगर नगरपंचायतीची निवडणूक बिनविरोध व्हावी अशी गावातील सर्व ग्रामस्थांची इच्छा होती. मात्र नगर परिषद बिनविरोध होत नाही, पण राजन पाटील यांची नगरपंचायत बिनविरोध होते हे सूडबुद्धीचं राजकारण अजित पवारांकडून केले जाते. अनगर गाव बदनाम करण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. माजी आमदार बाबुराव पाटील यांच्यापासून सुरू असलेली बिनविरोधाची परंपरा मोडीत काढायची आणि अनगरला बदनाम कसं करायचं एवढंच कटकारस्थान अजित पवार यांनी केलेलं आहे असा दावा पाटील समर्थकांनी केलेला आहे. बिहारच्या निवडणुकीत राष्ट्रवादी Congress पक्षाची जी अवस्था झाली त्याकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, पण त्यांनी अनगर नगरपंचायत निवडणुकीकडे लक्ष दिलेले आहे. अजित पवारांच्या अनगरमध्ये बिहारपेक्षा बिकट परिस्थिती होईल. उज्ज्वला थिटे यांना 5 पेक्षा जास्त मतं पडणार नाहीत. भाजपचा नगराध्यक्ष बिनविरोध होऊन द्यायचा नव्हता. भाजपचा विजयी अनगरमधून सुरू होणार होता, तो त्यांचा होऊ द्यायचा नव्हता. त्यांनी पहाटेची परंपरा चालू ठेवलेली आहे. भाजपची नगरपंचायत बिनविरोध जी आहे ती होऊ द्यायची नाही यासाठी त्यांनी अट्टहास केलेला आहे असा आरोप राजन पाटील समर्थकांनी अजित पवारांवर केला आहे.